एवढी गोडी तुझ्या शब्दात आली पाहिजे, एवढी गोडी तुझ्या शब्दात आली पाहिजे.
आणखी रोमॅन्टिक फील थोडासा जास्त वाढविण्याकरता. तसं तर मनातून खूप स्वच्छ आणि साहित्याची सेवा करणारे आमचे जाधव सर आत्मारामजी, खरंच कविता म्हणजे त्यांचा आत्मा आहे, गझल म्हणजे त्यांचा आत्मा आहे. कारण ते शेर जे म्हणतात, आता धा घाडी सरांना आम्ही तर जवळपास महाराष्ट्राच्या अनेक कान्याकोपऱ्यात त्यांच्या नावासह एक शेर मी मी संचलनाला असला त्यांच्या नावासह ते शेर मी म्हणतो की आमच्या परभणीचे गझलकार, आणि त्यांच्या पद्धतीनं हा शेर म्हणजे खरंच साहित्यकाला हे जसं हरिपाठ असतो तसं असायला पाहिजे. तर त्यांच्याच शेरनं मी त्यांना आमंत्रित करतो आणि मग ते काय त्यांनी काय सादर करावं ही बाकीच्या लोकांचं जसं विनोद वगैरे म्हणलं, कारण त्याची बहुआयामी गझल असती, त्याच्यामुळं कुठला शेर आपल्याला गंभीर करेल आणि कुठला शेर हसवेल हे सांगता येत नाही. परंतु छोट्याशा चार ओळ ओळा ओळीच्या कलाकृतीमध्ये सुद्धा तुम्हाला त्यांच्यातली कलात्मकता दिसेल, संवेदनशीलता दिसेल, आत्मीयता दिसेल आणि समाजाचं मी काही देणं लागतो हे सुद्धा दिसेल. म्हणून त्यांच्या ओळी मी नेहमी सांगतो की शक्य आहे तितके बदलायचे आहे मला. काय म्हणतात जाधव सर? शक्य आहे तितके बदलायचे आहे मला, या जगाला साजरे बनवायचे आहे मला. विठ्ठला बोलावणे धाडू नको इतक्यात तू, एकदा दिंडीमध्ये नाचायचे आहे मला. आता मला त्याच्या पुढे एवढंच म्हणायचं आहे की दिंडी तुमच्या दारी आलेली आहे सर, जसं नाचायचं तसं नाचून घ्या आता.
आणि साहित्य आत्माराम जाधव सरांच्या बद्दल बोलायचं झालं तर साहित्य एखादी वस्तू माणसाला दिसती तर माणूस दिसल्याच्या नंतर तिनं प्रभावित होतो. दिसणं, पाहणं आणि चव घेणं. जर वस्तू आवडीची असेल तर तिनं आत्म्याला सुख भेटते. एक आमचे मित्र होते, एका बफे सिस्टीममध्ये पुण्याला जेवायला गेले आणि तिथं गोल गोल कातरून टमाटर होते, टमाटे कातरलेले. तर असे जेवायला बसलो, लबडे सर ते लाल लाल काय रे आलं नाही भाऊ, लबडे सर लाल लाल काय आलं नाही भाऊ. मी उठलो आकर शेवटी गेलो आणलं ते टाकलं त्याच्या ताटात, ते न खाल्लं. आर म्हणले मी हे माया टमाटे ढोरं सोडी टमाटे आहे की. आणि मग तसे सरांचे शेर असतात. मग या सरांच्या शेरावर मी फक्त एक शेर म्हणी, त्याला मी शेर म्हणणार नाही, फक्त दोन वळी.
होतात तृप्त डोळे हे शेर पाहिल्यावर, होतात तृप्त डोळे हे शेर पाहिल्यावर, आणि आत्माच राम होतो तुम्ही गझल गायल्यावर,
क्या बात है, बहुत बढ़िया.
तुम्ही गझल गायल्यावर. सरांना आमंत्रित करतो.
हे माझी सुरुवातच ह्या सगळ्या लोकांमध्ये झालेली आहे. सात आठ वर्षापासून लिहिले सुरू केले आणि हे प्रेमाचे माणसं आहेत, माझी स्तुती करत असतात, <laughs> आपल्या लेकराचं करत असतात, कौतुक करत असतात. आता सगळं हास्य सगळं चालू आहे. मी काय दोन तीन
खाली.
दोन तीन हास्यसुद्धा करता येतं, पण थोडंसं विडंबनात्मक असलं, थोडंसं त्याच्यातून बोध असला तर थोडंसं चांगलं वाटतं. शेवटी जास्त त्याचा स्वभाव असतो, एक व्यक्त होण्याची शैली असते. काही शेर अगोदर सादर करतो तुमच्यामध्ये मिसळण्यासाठी.
Right right.
विडंबनात्मक आहेत, म्हणजे गझल चांगलीच होती, त्याच्यात मी थोडाफार बदल करून थोडं हजलच्या टाईप थोडंसं केलेलं आहे. एवढी गोडी तुझ्या, एवढी गोडी तुझ्या शब्दात आली पाहिजे, एवढी गोडी तुझ्या शब्दात आली पाहिजे, आज रात्रीच्या पिण्याची सोय झाली पाहिजे.
मुक्काम दिसायला आता इथं.
थोडंसं इकडं आलो मी, नंतर जातो मूळ स्वभावावर. आता ते असंच आहे, आहे ते आहे. याच साठी राहिलो मी जन्मभर सज्जन इथे. लोक सज्जन का राहतात? याच साठी राहिलो मी जन्मभर सज्जन इथे, शेवटी स्वर्गामध्ये रंभा मिळाली पाहिजे.
बहुत बढ़िया,
काय अपेक्षा असतात लोकांच्या स्वर्गात जायचं, कशासाठी? रंभा मिळाली पाहिजे. तसला स्वर्ग काय आपल्याला नको आहे. आता तरुण पोरा मुलांसाठी दागपाडे सर लक्ष द्या जरा. सारखा मधुचंद्र जर दिसतो तुला स्वप्नामध्ये, सारखा मधुचंद्र जर दिसतो तुला स्वप्नामध्ये, रेशनाची लिस्ट मग हातात आली पाहिजे.
बहुत बढ़िया.
शुद्ध होशील आतुनी अन खूप दरवळशील तू, शुद्ध होशील आतुनी अन खूप दरवळशील तू, जिंदगी बस एकदा दारूत न्हाली पाहिजे.
बहुत बढ़िया.
काही दोन चार शेर चांगले सादर करतो. त्यांनी खूप स्तुती केली <laughs> आणि मी जरा वेगळ्या टाकून गेलो. हे एवढंच लिहिलेलं आहे मी, जे विनोदी लिहिलेलं आहे आयुष्यात ते एवढंच लिहिलेलं आहे, कविता वगैरे लिहित होतो.
हाँ हाँ,
चार शेर दुसरे सादर करतो. मोहात पाडणारे थांबे अनंत बाळा, मोहात पाडणारे थांबे अनंत बाळा, आजन्म संयमाचा पायात घालवाळा, आजन्म संयमाचा पायात घालवाळा.
क्या बात है, बहुत बढ़िया,
होतो जिवंत तेव्हा नव्हते कुणीच माझे, होतो जिवंत तेव्हा नव्हते कुणीच माझे, मेल्यावरी जगाला आला किती उमाळा, मेल्यावरी जगाला आला किती उमाळा.
बहुत बढ़िया,
आणि आपण गावामध्ये आलोय. पूर्वी कधी तरी तो गावात भेटलेला, पूर्वी कधी तरी तो गावात भेटलेला, आता कुणास ठावे असतो कुठे जिव्हाळा, आता कुणास ठावे असतो कुठे जिव्हाळा.
बहुत बढ़िया, बहुत
भेटायला तिला मी मन मंदिरात जातो, भेटायला तिला मी मन मंदिरात जातो, माझी प्रिया निराळी माझा प्रणय निराळा, माझी प्रिया निराळी माझा प्रणय निराळा. आणि शेर बघा. कळवा कुणी तरी त्या वर्गातल्या फुलाला, माणिकराव.
हा.
कळवा कुणी तरी त्या वर्गातल्या फुलाला, डोळ्यात आसवांची भरते अजून शाळा.
मुकर्रर सर, मुकर्रर.
डोळ्यात आसवांची भरते अजून शाळा. कळवा कुणी तरी त्या वर्गातल्या फुलाला, डोळ्यात आसवांची भरते अजून शाळा. आणि ह्याच्यातला शेवटचा शेर आहे. माझा क्रमांक कळणे थोडे कठीण आहे, माझा क्रमांक कळणे थोडे कठीण आहे, तुर्तास नाव माझे यादी मधून गाळा.
बहुत बढिया,
तुर्तास नाव माझे यादी मधून गाळा.
बहुत बढिया.
धन्यवाद.
नाव जरी यादीमधून सर म्हणतात त्यांचं गाळायला सांगितलं तरी आम्हाला मात्र असं वाटतं की तुमसे नहीं मिले सर, तुमसे नहीं मिले तो किसी से नहीं मिले, तुमसे नहीं मिले तो किसी से नहीं मिले, मिलना भी पड़ा तो खुशी से नहीं मिले, हम अपने दुश्मनों को गले मिल के आ गए, मिलना था जिसे बस उसी से नहीं मिले.
हा. वा वा. वा वा. वा.
<laughs>